बातमी आता जळगावमधून. माजी नगरसेवकांच्या हत्येमुळे भुसावळ बंदची हाक देण्यात आलेली आहे. Santosh Barse आणि Sunil Rakhunde यांची दुहेरी हत्याकांड यामुळे आता शहरामध्ये प्रचंड खळबळ निर्माण झालेली आहे. बंदमुळे बाजारपेठमध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. तर भुसावळ शहरामध्ये झालेल्या दुहेरी हत्याकांडामुळे प्रचंड खळबळ निर्माण झालेली असून भुसावळ व्यावसायिकांनी स्वयंघोषित बंद पाळलेला आहे आणि या बंदमुळे भुसावळ शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. जुगल पाटील आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. जुगल, दुहेरी हत्याकांड झालेला आहे आणि बाजारपेठा पूर्णपणे बंद आहेत, काय या क्षणाची अपडेट कळतीये?
माजी नगरसेवक Santosh Barse व सामाजिक कार्यकर्ते Sunil Rakhunde यांच्यावर काल भुसावळ शहरात मरीमाता मंदिरासमोर अज्ञातांनी हा गोळीबार केला होता. त्याच पार्श्वभूमीवर आज भुसावळ भुसावळ शहर या ठिकाणचे व्यापारी आहेत त्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद केलेला आहे. भुसावळ शहरात एक मोठा कर्फ्यू या ठिकाणी लावण्यात आला असून पोलिसांचा कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे व एक शुकशुकाट भुसावळ शहरात पसरलेला आहे. आरोपींच्या शोधार्थ पोलिसांची पथकेही रवाना झालेली आहे आणि एक शांतता भुसावळ शहरात सध्या तरी पसरलेली आहे. थोड्याच वेळात या मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे आणि एक मोठी कार्यकर्त्यांची गर्दी, माजी नगरसेवक Santosh Barse असतील, सामाजिक कार्यकर्ते Sunil Rakhunde असतील, यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आहे आणि त्यांच्या समर्थकांची एक मोठी गर्दी भुसावळ शहरात झालेली आहे.
अगदी धन्यवाद जुगल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.